सिन्नर शिर्डी महामार्गावरती शहराजवळ पुन्हा नायलॉन मांजाने एका दुचाकी स्वाराचा गळा कापल्याची घटना घडली. यामुळे सदर इसमाच्या गळ्याला आठ टाके पडले आहेत. महिनाभरातील ही पाचवी घटना असून सलग दुसरी घटना आहे. गुरुवारी शिर्डी महामार्गावरती तरुणाला नायलॉन मांजा आडवा आल्याने तो जखमी होऊन त्याचा अपघात झाला होता. बाळा रमेश पवार, वय छत्तीस, राहणार सिन्नर, हे शहरातील वाजे विद्यालयात दहावीत शिकणाऱ्या त्यांच्या मुलीला घेण्यासाठी शिर्डी महामार्गाने जात होते. शहराजवळ त्यांना अचानक नायलॉन मांजा आडवा आला. काही वेळातच मांजा त्यांच्या गळ्याला अडकल्याने दुचाकी थांबवता थांबवता त्यांचा गळा चिरला गेला. त्यांना तात्काळ उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या गळ्याला आठ टाके पडले असून नायलॉन मांजाबाबत नगरपरिषद यंत्रणेकडून कारवाई होत नसल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. वारंवार नायलॉन मांजामुळे दुचाकी स्वारांचे गळे कापले जात असून प्रशासन मात्र कुठलेही ठोस पाऊल उचलताना दिसत नाही. महिनाभरापूर्वी शहरात लाखो रुपयांचा नायलॉन मांजाची विक्री झाली असून आता हा मांजा प्रत्येकाच्या घरात पोहोचला आहे. प्रशासनाने विक्रेत्यांऐवजी पतंग उडवणाऱ्यांवरती छापा टाकून त्यांच्यावरती कारवाई केल्यास इतरांनाही चाप बसू शकतो. महिनाभरात पाचवी तर आठवडाभरात तिसरी घटना असून दुचाकी धारकांमध्ये मांजाची दहशत पसरली आहे. प्रशासनाने तात्काळ पाऊल उचलत नायलॉन मांजा विक्रेते व त्यांचा वापर करणाऱ्यांवरती कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.